नमस्कार मंडळी, क्रिकेट अँड मच मोरमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आज क्रिकेट नाही, आज मच मोर. आज मी तुमच्यापुढे सादर करत आहे माझा एक ललित लेख किंवा लघुकथा म्हणा हवं तर. हे एका पक्षाचं मनोगत आहे, विहंगम. मला वाटतं की तुम्हाला हे नक्कीच आवडेल. चला तर मग सुरू करूया. परवा झालेल्या पावसाचे थेंब टपोरे होते. तसेही या अवकाळी पावसाचा तसा नेम नसतो. यावर्षी घरटं मात्र उंचावर बांधायला हवं, जरा वरच्या फांदीवरच बांधायला हवं. उन्हाची तलखी यावर्षी जरा जास्तच होती. झाडांच्या पानामागून येणारे वारे उष्मा घेऊन येत होते. काहिली होत होती अंगाची. पंख फडफडवून असा कितीसा थंडावा मिळणार? पाऊस यावर्षी नक्कीच धो धो बरसणार आहे. विजांचा कडकडाट आणि वावटळ जरा जास्तच असेल या पावसाळ्यात. वरच्या मजबूत आणि जाडजूड फांदीवरच असायला हवा आपला घरौंदा या साली. पिल्लाच्या पंखात आता बळ यायला लागलाय. हळूहळू घरट्याबाहेर काढून आकाशात झेप घ्यायला आता त्याला शिकवायला हवं. पहिला पाऊस होण्याआधी वरच्या फांदीवरून पिल्लाने आकाशाकडे पाहायला हवं. या मनीकडे मात्र डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवायला लागतं. सारखी मेली डोळे वटारून वर बघत घरट्याकडे बघत असते. पंखावर पांढरे ठिपके असलेली एक कोकिळही घिरट्या घालत असते. खूप जपायला हवं पिल्लाला. रात्री 12 वाजता एक पिंगळा अवचित कुठूनसा येतो. झाडाच्या झोळीत ढोलीत बसून भयकारी घुतकार टाकायला लागतो. तेव्हा मात्र फार भय वाटतं. त्याचा गूढ गहन घुतकार रात्रीच्या नीरव शांततेवर भला मोठा ओरखडा उठवून जातो. पंखांनी पूर्ण लपेटून जवळ घेतल्यावर पिल्लाची धडधड हळूहळू कमी होत जाते. पहाट मात्र प्रसन्न असते. दूरवर कुठेतरी बांग देऊन कोंबडा आरवत असतो. त्याच्या कुकूचुकूने दिवसाची सुरुवात छान होते. भारद्वाज पक्ष्यांची जोडी येते. सरसर चढत वरच्या फांदीकडे सरकते. धीर गंभीर आवाजातील त्यांच्या घू घू अशा आवाजाने आसमंत भरून जातो. हे भारद्वाज नेहमी जोडीनेच दिसतात. कोवळी प्रकाश किरण घरट्यावर आपली ऊब पांघरतात. छोट्या चिमण्यांचा एक थवा येतो. त्याचा किलबिलाट पिल्लूला फार आवडतो. त्याच्याही चोचीतून मग कोवळं संगीत बाहेर यायला लागतं.
आजी आजोबा दोघेच असतात बंगल्यात. पंखात बळ आल्यावर त्यांची पिल्लं कुठे भूर झाली कोणास ठाऊक. आजी आजोबा दोघेही प्रेमळ आहेत. आजींचं सगळं काम कसं शिस्तबद्ध असतं. सगळं काही आजी निगुतीने करते. आजोबा मात्र थोडेसे वेंधळे आहेत आणि त्यांना दिसतंही थोडं अंधुक. अलीकडे त्यांना विस्मरणही फार व्हायला लागलंय. मी बीपीची गोळी घेतली आहे का असं 4 वेळा विचारून ते आजीला भंडावून सोडतात. त्याचबरोबर तू तुझी बीपीची गोळी घेतलीस का हे प्रत्येक वेळेला आजीला विचारायला मात्र विसरत नाही. सकाळी उठल्यावर आजी सगळं अंगण स्वच्छ झाडून घेतात. पालापाचोळा गोळा करून टाकतात. दोघांनाही बागकामाची आवड आहे, त्यामुळे बंगली झाडांनी वेढलेली आहे. वयोपरत्वे दोघांनाही आता झाडांची म्हणावी तशी निगा राखता येत नाही. माळी येतो आधेमाधे आणि थोडी डागडुजी करून जातो. छोट्या खापराच्या पराळात आजी पाणी ओततात. जवळच तांदळाचे 4 दाणे टाकतात. ते टिपायला चिमण्यांची लगबग सुरू होते. पाणी पिता पिता पंख भिजवून फडफड करत चिमण्या आपला आनंद मनसोक्त साजरा करतात. हे चालू असताना जवळपास मांजर घुटमळत असेल तर मात्र खूप भय वाटतं. आजी मात्र दक्ष असतात. झाडाच्या तळाशी सापडणारे छोटे किडे, अंडी, अळ्या पिल्लाला आवडतात. कोवळी पालवी, कणसातले दाणे हेही पिलाला भरवावे लागतात. हे पिलाला सतत भरवण्यातला आनंद वेगळाच. पिल्लूही आता धीट झालाय. भरवताना आव असलेल्या चोचीने ते घरट्याच्या निम्म बाहेर आलेलं असतं. परवा चकाकत्या कांतीचा एक सर्प विजेसारखा सळसळत झाडाखालून गेला तेव्हा मात्र छातीत धस्स झालं होतं. मात्र तो चपळपणे कंपाऊंडच्या गेट खालून निघून गेला तेव्हा हुश्श झालं, जीव भांड्यात पडला. नाश्ता करून आजोबा बागेत येतात. झाडांना पाणी घालणे हे त्यांचं आवडतं काम. झाडांच्या मुळाला पाणी देण्यापेक्षा झाडाचं पान आणि पान भिजवणं त्यांना जास्त आवडतं. बरं, हे करताना घरटंही चिंब भिजवून टाकतात, पण पिल्लूला हे आवडतं. त्याच्या चोचीतून आनंदाचे चित्कार बाहेर येऊ लागतात. थोड्या वेळाने दमून आजोबा झाडाखाली सावलीत आराम खुर्चीत बसतात. चष्म्या आडील किलकिलत्या लुकलुकत्या डोळ्यांनी मोठ्या प्रेमाने पिल्लाकडे पाहतात. दुपारी 12 वाजता गजर लावल्यासारखा एक कावळा कंपाऊंडच्या भिंतीवर बसून कावकाव करायला लागतो. वरती निरभ्र आकाशात उंचावर एखादी घार आपले विस्तीर्ण पंख पसरून तरंगत असते. आजी आजोबा त्या कावळ्याच्या कावकावाची वाटच पाहत असतात. आजी त्याला भाकरीचे तुकडे घालते. ते खाऊन मातीच्या परळातले पाणी थोडेसे पिऊन बरेचसे पाणी तो चोचीने इकडे तिकडे उडवतो. अंगावरही उडवून घेतो, पंखही भिजवतो. आपला एकाक्ष डोळा इकडे तिकडे फिरवत तो पाहणी करतो, अंदाज घेतो. मान इकडे तिकडे वळवत सर्व काही ठीकठाक आहे हेच जणू तो पाहत असतो. आजीला वाटतं आजोबा मॅडच आहे. मला सांगा, कावळा कुणाला आवडतो का? पण आजोबाला मात्र तो आवडतो. आजोबांच्या मते ऐटदार चोचीचा कावळा हा देखणा पक्षी आहे. त्याच्या एवढा चमकदार कुळकुळीत काळा रंग दुसऱ्या कोणत्याच पक्षाला लाभला नाही. आजोबांच्या भाषेत जेट ब्लॅक. उन्हं उतरायला लागतात. उन्हाची तिरीप भिंतीवरून झाडावरून सरकते. झाड पूर्णपणे सावलीत येतं. वाऱ्याची झुळूक थंड लागायला लागते. झाडाला लपेटून वर चढलेली सायली उमलायला लागलेली असते. त्याचा मंद सुवास हळूहळू आसमंतात पसरायला लागतो. अंगणातल्या वेताच्या खुर्चीवर समोरासमोर बसून आजी आजोबांचा चहापानाचा कार्यक्रम सुरू होतो. चहा झाल्यावर आजोबांना धूम्रपान करायचं असतं. आजी पण ग्रेट आहे बरं का, तिला सिगरेटचा वास आवडतो. सायलीचा मंद सुगंध, कडुलिंबाच्या मोहराचा थोडा उग्र गंध आणि आजोबांची सिगरेट सगळा मिळून एक वेगळाच दरवळ हवेत पसरून जातो. परीच्या सोनपावलांनी आजी आजोबांची संध्याकाळ प्रसन्न होऊन जाते. प्रत्येक पावलाला आवाज करणारे इवलेसे छोटेसे बूट वाजवत बंगलीच्या अंगणात साक्षात चैतन्य अवतरतं. आपल्या ममाबरोबर आजी आजोबांची नात प्रवेश करते. आजी, आई आणि नात, तीन पिढ्यांचं हितगुज चालू होतं. आल्याबरोबर वरचे चार दात दाखवत मोठं प्रसन्न हास्य ती आजी आजोबांना देते. छोटीशी खळी पडणारा तिचा गोड चेहरा आजी आजोबांना सुखावून जातो. आजी आजोबा दोघेही या क्षणाची आतुरतेने वाट पाहत असतात. 1-1.25 वर्षाची नुकतंच चालायला लागलेली नात दुडदुड करत प्रवेश करते तेव्हा दोघांचेही चेहरे प्रसन्न झालेले असतात. जून निबर वृक्षावर फुटलेल्या कोवळ्या पालवीच्या कोमल चर्येने दोघे नातीवर मायेचा वर्षाव करतात. असं वाटतं की ही परी अशीच अंगणात दुडदुडू धावत राहावी. तिच्या मागे पळत होणारी दमछाक मात्र दोघांनाही सुखावून जाते.
एक स्नेहार्द्र कटाक्ष घरट्यातल्या पिल्लाकडे टाकून नात घरात प्रवेशते. तिच्या मागे आजी आजोबा आणि आईही. पिलूही आजी आजोबांच्या छोट्या पिलाला बघून हरखून जातं. हळूहळू संध्याकाळ गडद व्हायला लागते. द्विजगण आपापल्या घरट्याकडे परतायला लागतात. आपापल्या घरट्याकडे परतायची सगळ्यांनाच घाई झालेली असते. कावळ्यांची कावकाव कर्कश वाटायला लागते. तिन्ही सांजेला सर्व झाडं पक्ष्यांनी गजबजून जातात. पक्ष्यांची शाळा सुटलेली असते. थोडा वेळ सर्व पक्ष्यांचा आता कल्ला सुरू होतो. दिवस मावळला आणि सूर्य पूर्णपणे पश्चिमेला कलून अंतर्धान पावला की हा कलकलाट हळूहळू कमी होत बंद होतो. संध्याप्रकाशही संपून जायला लागतो. निशा गडद अंधाराची दुलई सृष्टीवर पांघरायला लागते. निशाचर दिवाभीत सोडता एक एक पक्षी निद्राधीन व्हायला लागतात. माझ्या पंखांच्या अस्वस्थ उभेत पिल्लूही निश्चिंत झोपी गेले आणि माझ्या डोळ्यांच्या कडावरही निद्रादेवी आक्रमण करते आहे. थोड्याच वेळात ती माझाही ताबा घेईल. बरं तर मंडळी, कसा वाटला माझा छोटासा प्रयत्न? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बरं आहे तर भेटूया पुन्हा.